डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात एका सेवाभावी संस्थेमार्फत यशवंत वसतिगृह चालवले जाते. या संस्थेने सामंजस्य कराराचे उल्लंघन केले आहे. 1 रुपये भाडेतत्त्वावर विद्यापीठाची जमीन घेऊनही 50% खोल्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना दिलेल्या नाही. त्याच्यावर कारवाईची मागणी अधिसभा सदस्य डॉ. शंकर अंभोरे यांनी बैठकीत केली. कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांनी या संदर्भात 4 सदस्यीय समिती गाठली आहे. पुढील 8 दिवसात याचा सोक्षमोक्ष लावला जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी सभागृहात दिली.
विद्यापीठात 40पेक्षा अधिक वर्षांपासून प्रवेशद्वाराच्या शेजारी यशवंत वसतिगृह चालवले जाते. 10 एकर जमिनीवर 31 खोल्यांच्या या वसतिगृहातील 16 खोल्या मुलींसाठी तर 15 खोल्या मुलांसाठी दिल्या आहे. 8 दिवसात यावर कारवाई करण्यात येण्याचे आदेश देण्यात आले. डॉ. फुलारी यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी प्रकुलगुरू डॉ. सरदेवे यांच्या अध्यक्षतेखाली 4 सदस्यीय समिती गठीत केली. त्यात डॉ. शंकर अंभोरे, हरिदास सोमवंशी व डॉ. उमाकांत राठोड यांचा समावेश. संस्थेला नोटीस देऊन 8 दिवसातच कारवाईची शिफारस समिती करणार, अशी माहिती प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरदेवे यांनी दिली. हे विद्यार्थी विद्यापीठातील अभ्यासक्रमाचे नसून इतरत्र शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. निम्मे विद्यार्थी विद्यापीठाचे घ्यावेत या अटीवर जागा दिली होती. पण 1968 पासून आतापर्यंत एकदाही त्यांनी विद्यापीठातील विद्यार्थ्यांना येथे प्रवेश दिला नाही, असा आक्षेप घेत डॉ. अंभोरे यांनी 10 एकर जागा परत घेण्याची मागणी केली. यावर उत्तर देताना प्रकुलगुरू डॉ. सरदेवे यांनी मी चौकशी केली असे म्हणत विषय संपवला. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.